मनसे जिल्हाध्यक्ष आम्हाला विश्वासात घेऊन कार्य करत नाही तथा आम्हाला त्यांच्याकडून सतत डोलविण्यात येत असल्याचा ठपका ठेवत नाराज झालेल्या maharashtra नवनिर्माण शेतकरी संघटनेच्या जिल्हाध्यक्षांसह रामटेक, मौदा, पारशिवनी येथील पदाधिकाऱ्यांनी एकत्ररित्या राजीनामा दिले. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रामटेक विधानसभा क्षेत्रातील मनसेला फटका बसल्यानं रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये मनसे कोलमडल्याचे चित्र दिसून येत आहे. रामटेक शहरातील दीप हॉटेलमध्ये 10 जुलै रोजी एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यामध्ये maharashtra नवनिर्माण शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश वांदिले यांच्यासह रामटेक, पारशिवनी येथील तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख तथा मौदा येथील पदाधिकारी उपस्थित होते. पत्रपरिषदेदरम्यान सर्व पदाधिकाऱ्यांनी जिल्हाध्यक्षांबाबत आपली नाराजगी व्यक्त केली. त्या दरम्यान maharashtra नवनिर्माण शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश वांदिले तथा रामटेक तालुका अध्यक्ष सेवक बेलसरे यांनी सांगितले की जिल्हाध्यक्षांवर पक्षातील बहुतांश पदाधिकारी खूप जास्त नाराज आहेत. जिल्हाध्यक्षांची कार्यपद्धती सर्वांनाच विचारात घेण्याची नसून पदाधिकाऱ्यांना सतत डावलण्याची असल्याचे त्यांचे नेतृत्व आम्हास पटण्यासारखे नाही व त्यांच्या नेतृत्वात कार्य करणे आम्हा सगळ्यांना कठीण होत असल्याचे सांगितले. तसेच या प्रकाराबाबत आम्ही पदश्रेष्ठांना वारंवार सांगितल्यावरही ते दुर्लक्ष करीत असल्याने शेवटी हताश होऊन आम्ही हे टोकाचे पाऊल उचलले असल्याचे सांगत आम्ही सर्व पदाधिकारी एकत्रितरित्या आपापले राजीनामे जिल्हाध्यक्षांच्या रागावर दिले असल्याचे स्पष्ट केले. पत्रपरिषदेत maharashtra नवनिर्माण शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश वांदिले, रामटेक तालुका अध्यक्ष सेवक बेलसरे आदी पदाधिकारी तथा कार्यकर्ते उपस्थित होते. मनसे जिल्हाध्यक्षांच्या कार्यपद्धतीमुळे खूप दिवसांपासून नाराज असलेल्या मनसे शेतकरी संघटनाच्या जिल्हाध्यक्षांसह रामटेक, पारशिवनी व मौदा येथील तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख व पदाधिकाऱ्यांनी टोकाची भूमिका घेत भराभर राजीनामे दिल्याने मनसे जिल्हाध्यक्षांचे आमदारकीचे स्वप्न भंगणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुले, रामटेक.